ओके, सो आम्ही जाऊन आलोय स्टार बाजारला आणि आता तुम्हाला अचानक गाडीमध्ये अजून माणसं दिसत असतील आणि सांगूनच देते, जाऊ दे, मॅकडीला चाललोय, पण मॅकडीला जाऊन स्वस्तात कसं खायचं हे मी तुम्हाला
सिलेंडरला पण वरती गेलो.
हम्म.
शिकवणार आहे या व्हिडिओमध्ये.
आणि मी शिकवणार आहे फ्री मध्ये कसं खायचं.
हो बरोबर प्रिया, आपण शिकूया ह्याला.
आम्ही हा आम्ही पण शिकवणार आहे की अं, भावाला कसं लुटायचं. हा, भाऊबीजच्या आधी.
खाऊन सांगायचं वॉशरूमला चाललोय आणि परत यायचंच नाही.
हा भाऊबीज, ऍडव्हान्स भाऊबीज.
हा, आणि प- आम्ही मग लॉक लावून घेणार हे पण आम्हाला माहिती आहे.
त्यानेच आयडिया दिली आम्हाला.
हम्म. ए, मामांवर लक्ष ठेवायचं. मामा कुठले?
वॉशरूमला गेला की बाहेरून लॉक करायचं आणि निघायचं आपण पण. तर सिरियसली मॅकडी मध्ये एक आहे ऍप्लिकेशन, तिथे बऱ्याच जणांना माहीत असेल, कोणाला माहीत नसेल तर दाखवते. बरेच ऑफर्स असतात चांगले चांगले.
ऍक्च्युली बऱ्याच जणांना माहितीच नसेल असं वाटतंय.
नसेलच माहिती हो, कारण मी आता पण बघितले ते तिथे ऍप्लिकेशन म्हणजे ते असताना पण ती सिस्टम खूप जण डायरेक्ट काउंटरला जाऊन ऑर्डर प्लेस करतात. लिटरली हाफ प्राईजमध्ये तुम्हाला मिळतं ते जे काही फूड असतं तिथे. सो त्याला काय बघू, त्याने मला बघायला पाहिजे ना.
समोर बघ त्याला.
कुत्रा आहे समोर तर मला म्हणतो समोर बघते ना.
गेलो.
गेलो गेलो गाडी खाली गेलो.
आता पोलीस कंप्लेंट चला.
हम्म, आता.
हिट अँड रन. मला त्या दिवशीच आठवलं. बापरे. चला मग मॅकडीला जाऊन भेटूया. आमच्या इथे स्पाइन सिटीला मॅकडी झालेलं आहे नवीन, तर तिकडे चाललोय.
नवीन,
नवीन नाही, आमच्यासाठी जुनं आहे ते.
अतिशय जुनं आहे.
गेलो असेल शंभर वेळा, व्हिडिओ पहिल्यांदा बनवतोय.
पण माझ्यासाठी नवीन आहे. आपण पहिल्यांदा व्हिडिओ बनवतो मॅगडीचा.
हम्म चला.
पाऊस बघ भरलाय म्हणजे.
तर इथे असा मॅकडीमध्ये डिस्प्ले असतो, तिथे एक कोड टाकायचा असतो. तो कोड कुठून जनरेट करायचा ना ते मी तुम्हाला सांगते. प पुढे व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला मी दाखवते की कुठून कोड जनरेट करायचा आणि कसा त्याचा वापर करायचा. ओके, सो इथे तुम्ही बघताय तेजस तेच करतोय. मग ते कोड टाकल्यानंतर ती ऑफर जनरेट होते आणि मग तुम्ही तिथे पे करू शकता वगैरे. म्हणजे तिथूनच सगळं करायचं. टेबल सर्व्हिस टाकलं त्याने, तिथे नंबर्स असतात साईडला, ते नंबर्स एक त्यातला सिलेक्ट करायचा आणि टाकून द्यायचा तिकडे, आणि ते घेऊन आपण आपल्या टेबलवर बसायचं, ते आणून होम होम डिलिव्हरी म्हणते सॉरी, टेबलवरती सर्व्हिस देतात तुम्हाला. आणि हे बघा, हे ॲप्लिकेशन आहे, मॅकडॉनल्ड्सचं ॲप्लिकेशन ओपन करायचं, तिथे जाऊन तुम्हाला लॉग इन म्हणजे रजिस्टर करावं लागतं आधी. रजिस्टर केल्यावर हे दिसतं सरफेस, मग त्याच्यावरती तुम्हाला जायला लागतं माय मॅकमध्ये, माय एम दिसतं ना तिथे, तिथे जायला लागतं तुम्हाला आणि तिथून ऑफर सिलेक्ट करायचे. म्हणजे हे तुम्ही बघू शकता, हे सगळे ऑफर्स आहेत. वन फॉर्टी नाईनला ते, किंवा आता हे असं नाईन्टी नाईनला ही कॉफी वगैरे, असं सगळे ऑफर्स असतात. तुम्हाला जी ऑफर हवी आहे ना, म्हणजे तुम्हाला जे हवं आहे त्यातलं प्रॉडक्ट, ते तुम्ही सिलेक्ट करायचं. आता ते पण मी तुम्हाला दाखवते कसं सिलेक्ट करायचं. तर एवढे म्हणजे इतके ऑप्शन्स असतात ना, खूप स्वस्तात तुम्हाला सगळं काही तुम्ही तिथे एन्जॉय करू शकता, मस्त खाऊ शकता. आता ते दोन बर्गर्स वन ट्वेंटी नाईनला, दोन कोक फ्लोट एटी नाईनला. मी काही कोणाचं प्रमोशन करत नाही, तुमचा फायदा व्हावा एवढंच त्यासाठीच सांगते. आता त्याच्यावर मी क्लिक केलं आणि रिडीमवरती क्लिक केलं. रिडीम केलं की स्कॅन इन रेस्टॉरंट करायचं आणि पुन्हा एकदा रिडीम करायचं. मग तिथे तो कोड जनरेट होतो आणि कोड जनरेट झाला, हाच कोड तिकडे जाऊन त्या त्या सिस्टमवर वापरायचं, जिथे ते डिस्प्ले असतो ना त्या डिस्प्लेवर वापरायचा, तेवढ्या पैशांना तुम्हाला ते मिळतं आणि मग तुम्ही जाऊन पेमेंट वगैरे पूर्ण करायचं. हा कोड पंधरा मिनिटासाठी व्हॅलिड असतो, त्यामुळे जेव्हा तुम्ही तुमचा टर्न येईल ऑर्डर प्लेस करायचा तेव्हाच हा कोड जनरेट करा, नाही तर युजली तो एक्सपायर होऊन जातो मग कोड, तर मग त्याचा काही फायदा होत नाही. सो त्यामुळे सांग.
माझा फोटो काढ.
तो बघ ना, तो बघ ना, त्याला बघते मी. ए वेदा, वेदा काय खातो, काय खातो, काय खातो? हा हा नाही,
चावतो का गिळतो? एक झालं की एक, एक झालं की एक लगेच.
फोटो काढ ग माझा.
फोटो कशाला काढू? खाताना फोटो कशाला काय पाहिजे?
काकाला मॅकडीला गेला होता त्या.
हे सगळं यायला नको.
आम्ही असं रोज रोज येत नाही, कधीतरीच येतो फक्त मॅकडी मध्ये.
घे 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 ते पहिले खा, खा पहिले, खा पहिले, घे ते.
असं रोज खाणं चांगलं नसतं, म्हणजे फ्रिक्वेंटली नाही येत.
गप करतोय बा.
काय करतोय का तू?
बोलू नको म्हणतो. बो बो काकूला.
कोण रियाला म्हणतो? अरे बापरे, कुठे गेला तो?
आता देणारच नाही, जा.
दाखव जरा त्याला इकडे.
नाही देणार, जा.
तोच बोलतोय का दे दे म्हणून?
नाही देणार, नाही देणार आहे.
हो, बघ बघ बघ, बोट बघ त्याचं बोट.
फेकून देते, थांब.
दिसत नाही तो.
रिया तुला घे, त्याला देऊ नको हं?
दे.
थांब दे, जाऊ दे.
फोडून टाका एकदाचा, <laughs> मोकळे हो दोघं.
फुटणार देतो.
जाऊन आलोय आम्ही मॅकडी मध्ये, आता घरी चाललोय. तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओमध्ये की कसं म्हणजे तिथे जे प्रमोशन्स वगैरे असतात ते कसे अप्लाय करायचे. <clears throat> Application download करावं लागेल. मी काय कोणाचं प्रमोशन नाही करत आहे, माझी एवढीच इच्छा आहे की कोणाचे पैसे वाचावेत तिथे गेल्यानंतर. मला काय मॅकडीने काही पैसे बिसे दिलेले नाही आहेत हे बोलायला, मी आपलं असंच पैसे वाचावे म्हणून Information, F Y I.
information.
गेला उडून गेला बाहेर.
संध्याकाळी जायचंय ना प्रिया मॅडमकडे?
कुठे ग? हो, जाऊ.
आम्ही ज्यांचा इंटरव्ह्यू घेतला होता ना, होमिओपॅथीच्या मॅडम होत्या त्या, त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे जायचं हेअरफॉलसाठी.
काय देऊ?
मी मध्ये ट्रीटमेंट चालू केलेली पण माझं काय ते जमलंच नाही, म्हणजे मेंटेनच होत नव्हतं, काय माहिती का.
गेला.
आता परत एकदा जाऊन बघते, कारण खूप जास्त हेअरफॉल होतोय.
हे बघ, असं असं गेला आता.
आपल्या इथलं पाणी ते ह्याचं आहे ना क्षारचं, त्याच्यामुळे मला वाटतं जास्त हेअरफॉल सगळ्यांनाच त्रास होतोय आपल्या इथे, बऱ्याच जणांना
हम्म.
त्या पाण्यामुळे होतो.
ॲक्च्युली पाण्यामुळेच त्रास
तरी
गपरे.
होतोय.
सोलरला त्यांनी पीसीएमसीचं जोडलंय.
हां सोल अगं पण सोलारचं पाणी येईपर्यंत मी उठली तर पाहिजे.
तेच ना.
<laughs> माझी नाईट शिफ्ट असते त्याच्यामुळे मला काही जमत नाही उठायला.
आणि बरेचदा जा- जातं पण ग, दहालाच जातं.
हो हो तेच ना,
सगळं आवरून अं, होईपर्यंत एवढं लवकर नाही.
संपून जातं ना पाणी ते सगळे लोक एवढी आंघोळ करेपर्यंत.
मला अजिबात नाही
चांगलं आहे.
तुला अजिबात नाही म्हणजे?
हेअर.
हेअरफॉल.
मला वाटलं अजिबात केस नाही म्हणते. <laughs>
केस उलटे वाढलेत माझे, आता मी कापले नाही हल्ली, आता नाही कापणार.
गेला
माझे केस इथे आल्यापासून जरा कमी झाले ते ह्याच्यामुळेच.
गेला वाहून.
पाऊस चालू झालाय जोरात. काय या पावसाचं काय समजत नाही पण, नाही का?
ऑक्टोबर संपत आला तरी पाऊस.
अगं थंडी यायचे दिवस आणि
हा.
आ मग काय, सगळं क्लायमेट चेंज झालंय आणि सगळे मुलं आजारी पडतायत, मोठे पण आजारी पडतायत, सगळ्यांना त्रासच आहे.
पाऊसच येतोय. आजार पण जास्त वाढलाय
हो ना, हे क्लायमेटमुळे मध्येच ऊन लागतं, सकाळचं कडक ऊन लागतं एकदम नऊ नंतर, आणि
मम्मी
आणि घाम येतो, गरमी होते, पाऊस पडतो तरी.
नंतर परत हो ना रात्रीची थंडी लागते. <laughs> काय होतं तेच कळत नाही.
भावाला विचारा स्वेटर घेऊ का रेनकोट घेऊ?
बॉडीला माहीतच नाहीये की कसं <laughs> वॉटरप्रूफ स्वेटर घ्यावा लागेल.
Sweater plus रेनकोट. हा,
<laughs> कुठे कुठे पाऊस पडतोय अजून ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
टू इन वन.
<laughs>
अकोल्याला तर काल कोजागिरी केली भावांच्या सगळ्या मित्रांनी, सगळं हा सेट केला वरती, तुका जोरात पाऊस, सगळं खाली येणार लागलं.
ते तू काल व्हिडिओ दाखवते होती तो ना? अरे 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 अरे, नाही पावसाचा काय भरोसाच नाही. मला वाटतं वर्षाचे बाराही महिने पावसाळा असणार आहे आता.
दे ना का सोडून ह्यांना,
ह्यांना कोणाला?
काकूला न बबलूला.
हा मग सोडते ना. <laughs> ते नका सोडून, बांधून ठेवलंय मी त्यांना.
बिचारे ऐक, त्यांना वाटतं तू दहा मिनिटांना सोडून नाही देणार.
बोलली ना सोडते म्हणून मग.
सोडेन ना मी. आपलं दिल खूप मोठं आहे. हे असे शेजारी बसलेत तर लोकांना कळत नाही. हे बघा तोंड, मन खूप मोठं आहे माझं.
तुझं तुझं दिल मोठं आहे म्हणून माझं पोट भरतंय ना.
किती नालायक आहे बघ ना. जेव्हा तू कमवायला लागशील ना तेव्हा बघ.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम आता दिल अजून मोठा कर आणि मला के एफ सी मध्ये ने.
हा.
त्याच्यापेक्षा एक काम कर, तू लवकरात लवकर नोकरीला लाग आणि तू मला ने.
हम्म. तेच मी तुला नेतो, बिल तू भर.
के एफ सी मॅकडी काय, आपण फाय स्टार मध्ये जाऊ तुझा पगार झाला की.
काय फाईव्ह स्टार कमी बोलली,
मग सेवन स्टार.
हो का? मग सेवन फाय फिफ्टी पन्नास स्टार.
सेवन पण कमी बोलली.
रे बाजूला सरक.
त्याला म्हण, त्याला म्हण गाव सुटना लाव. वेदा वेदा बोल त्याला, सांग लाव म्हणून, लाव सांग लवकर सांग.
गाव सुटना लाव.
इकडे बघ बाबू, टीव्ही बंद कर मग बघतो सांग.
डिंग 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 डिंग.
<laughs> गाव सुटना सांग, गाव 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 लाव, टीव्ही लाव सांग, टीव्ही लाव, लाव टीव्ही लाव सांग त्याला, टीव्ही लाव आणि गाव सुटना लाव म्हण. हा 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 <laughs> गाव गाव कसं म्हणतो वेदा, कसं म्हणतो? गाव गाव कशा? हा गाव सुटना. हा ए लाव रे बाबू, लाव लाव लाव, गाव सुटना लाव. आ, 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 आ.
गाव सुटना लावतो.
वेदा कसा मस्ती करतो, जा ना लाव ना.
हटो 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 हटो. चालू तर होऊ दे टीव्ही.
अरे टीव्ही लाव सांगतोय तो बघ, सांग टीव्ही लाव सांग.
अगं चालू तर
रियाला आणि वेदांतला माझ्याकडे घेऊन आली मी. सांग लाव, सांग लाव पटकन.
चालू तर होऊ दे ना मम्मा, चालू होऊ दे ना.
अरे लाव ना लवकर. तो बघ तो उतरतोय खाली.
चालू व्हायलाच वेळ लागतो.
बघतोय बघ कसा, त्याला टीव्ही बघायची आहे, गाणं बघायचंय. थांब रिया, त्याला बसू दे इकडेच. आता कुठे, आता कुठे ते बघ गाव सुटे ना, गाव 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 गाव.
श्लोकला सांग, लाव श्लोक, श्लोक श्लोक श्लोकला सांग, श्लोक दादा,
शौक नाही बोलत.
शोक दादा, शोक दादा म्हण.
दादा म्हण, दादा दादा.
दादा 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 टीव्ही लावून द्या असं म्हण.
थांब.
कसं बघतोय, त्याला गाणं बघायचंय. गाव सुटना गाणं खूप आवडतं त्याला. आंग, अंग, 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 अंग.
पहिलेपासून आवड.
जा टिश्यू पेपर आणतो, त्याचं तोंड क्लीन करू आपण, लाळ गळते.
सापडलं.
अरे बापरे, किती खुशी झाली, टीव्ही ऑन झाली तिकडे तर. गाव गाव <laughs>
मला कुठं टिश्यू?
लाव श्लोक, पटकन लाव. अह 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 अह, कसं नाचतोय. आ? घरी आलोय आम्ही आता, जरा आवरते, ही पोरं जरा आवरायला मदत करतील मला. बघू आता, सामान आणलंय स्टार बाजारमधून ना, ते लावायला लागेल. मम्मीला आणि बबलूला ड्रॉप करून आली. सो आता प्रिया आणि मी चाललोय डॉक्टरकडे. जसं मगाशी मी म्हटलं की हेअरफॉलसाठी मला जायचं होतं त्या मॅमकडे. माझी ट्रीटमेंट चालू होती त्यांच्याकडे आणि चांगला रिझल्ट पण होता, पण मी ना मध्येच स्टॉप केलं मेडिकेशन. ते होत नव्हतं मेडिकेशन फॉलो, पण मी आता ठरवलं की मला ते मेडिकेशन फॉलो करायचं आहे प्रॉपर. सो मग त्यासाठी आता जाते आणि एकदा त्यांच्याशी पुन्हा कन्सल्ट करते, कारण खूप जास्त हेअरफॉल होतोय. टकलं व्हायच्या आत मला माझ्या <laughs> केसांचं काहीतरी करावं लागणार आहे. सो तिकडे जाते आणि आल्यावर तुम्हाला भेटते. मग हा ब्लॉग संपव, तुम्हाला डिटेल्स देणार आहे मी. ओके, डॉक्टर मॅडमकडे जाऊन आली, मेडिसिन्स घेतल्या. त्या मॅम खूप ओरडत होत्या, कारण मी ओरडत होत्या म्हणजे म्हणजे त्या म्हणत होत्या की मेडिसिन्स टाईमवर घेतले नाहीत तर मग कसं काय रिझल्ट येणार वगैरे ना. सो आता बघूयात, मी माझ्या फोनवरती अलार्म सेट करून ठेवलेत मेडिसिन्ससाठी आणि डॉक्टरच्या अपॉइंटमेंटसाठी पण, आणि पाणी पिण्यासाठी पण. पाणी पाणी खूप कमी पिते मी, त्याच्यामुळे म्हणजे खूप इश्यूज होतात. सगळ्यांनी पाणी भरपूर प्यायला पाहिजे. पाणी पाणी न पिल्यामुळेच खूप सारे आजार होतात ॲक्च्युली. सो येस, मी ट्राय करणार आहे की मी ते फॉलो करेन. Let's see. आता मला स्वयंपाक करायचा आहे, थोडं ते सामान आणलं स्टार बाजारमधून, ते लावायचं आहे. बरीच अशी कामं आहेत छोटी मोठी. आज सुट्टी आहे ना सॅटर्डे, सो ते करायचं.
हे घे पाणी.
काय पाण्याची बाटली घेऊन आलाय माझ्यासाठी. Thank you बाबू.
Welcome.
पाण्याचं पाण्याचं नाव काढलं की लगेच बाटली भरून घेऊन येतो आणि देतो समोर श्लोक. ओके, सो येस, आता स्वयंपाक करते. बघते आता काय बनवायचे. मला चिकन खायचा मूड झालाय, तर बघते चिकन घेऊन येते जाऊन आधी आणि मग बनवते आणि खाते.
स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो मला, पण काय करणार, करावंच लागतं. आणि मला ना नाईट शिफ्ट असते. मी संध्याकाळी सहाला लॉग इन करते आणि रात्री तीनला, म्हणजे मध्यरात्री तीन वाजता माझं लॉग आउट असतं. सॅटर्डे संडे सुट्टी असते मला. वर्क फ्रॉम होम आहे, पण तरी नाईट शिफ्ट असल्यामुळे माझं शेड्यूल थोडं हेक्टिक आहे. तर त्या सगळ्यातून मला हे सगळं करायचं म्हणजे मला आवड आहे ॲक्च्युली व्हिडिओज वगैरे बनवायची, असं सगळं या गोष्टींची. फक्त वेळ थोडंसं मला मॅनेज करावं लागेल आणि त्यातून मी डेली व्लॉगिंग करायचं ट्राय करणार आहे. ओके, आता उद्या संडे आहे, तर उद्या घराची साफसफाई करायची आहे पूर्ण. दिवाळी जवळ येते ना, सो साफसफाई करणं इम्पॉर्टंट आहे. अर्बन क्लॅपला द्यायचा विचार करत होती मी क्लिनिंगचं, पण आता सध्या अर्बन क्लॅपवर कसं होतं आहे की खूप जास्त आता रश झालं आहे, कारण आता लास्ट मिनिट आहे ना, तर अर्बन क्लॅपवाले येत नाही. पण अर्बन क्लॅपवाले एवढं छान क्लिनिंग करतात ना, मी बऱ्याच वेळेस देते अर्बन क्लॅपला क्लिनिंगसाठी. खूप डीप क्लिनिंग मस्त करतात पूर्ण घराचं पण, आणि किचन तर खूप डिटेलमध्ये क्लिनिंग करतात. सो त्यावेळेस त्यांना नाही देते मी, कारण अपॉइंटमेंट मिळत नाही आहे मला त्यांची. So that's okay. चला तर मग आता मी थोडं चिकन घेऊन येते, चिकन बनवते आणि बनवल्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय बनवलं आहे जेवायला. ओके, चलो. तर मी स्वयंपाक करायला गेली आणि गॅसच संपला <laughs> आणि रात्रीचे वाजले होते अकरा. मी उशिरा स्वयंपाक केला आणि जेवणारच उशिरा होतो आम्ही, त्याच्यामुळे सो असं झालं. आणि मग आता सिलेंडर कोणाकडून मागायचा, सगळ्यांना विचारलं आजूबाजूला कोणाकडे सिलेंडर नाही एवढ्या रात्री. प्रियाला पहिला फोन केला, प्रिया म्हणली माझ्या घरी येऊन स्वयंपाक कर. मी म्हटलं आता एवढा उशिरा कुठे तुझ्या घरी येऊन स्वयंपाक करू, आणि एक तास लागणार होता लिटरली मला स्वयंपाक उरकायला. चिकन आणलं होतं. मग म्हटलं की नको. नंतर मग काय केलं, प्रियंकाला फोन केला. प्रियंकाला फोन केला तर प्रियंका बोलली की माझ्याकडे एच पीचा गॅस आहे. मग आम्ही म्हणजे एच पी मी गुगल केलं तर एच पी चालत होता, म्हणजे भारत गॅस आहे ना माझा, तर तो रेग्युलेटर चालत होता असं कळलं मला. तर मी मग प्रियंकाकडून तो आणला जाऊन मी, आणि नंतर मग लावला आणि मग तो चालू झाला आणि मग स्वयंपाक केला. इतका स्ट्रगल करून फायनली स्वयंपाक केला आणि जेवलो. आता वाजले तर रात्रीचे दीड पावणे दोन झाले असतील आणि आता झोपणार आहे. हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, good night.